सामाजिक वनीकरण अहमदपूर रेंज अंतर्गत जिल्हा परिषद शिरूर ताजबंद येथे शाळेच्या पहिल्या दिवसानिमित्त वृक्षारोपण वाटप. आज दिनांक 16 जून अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे सहकारी मंत्री बाबासाहेब पाटील व वनपरिक्षेत्र अधिकारी सामाजिक वनीकरण शिल्पा गीते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सामाजिक वनीकरण अहमदपूर रेंज अंतर्गत जिल्हा परिषद शिरूर ताजबंद येथे शाळेच्या पहिल्या दिवसानिमित्त पहिले पाऊल वृक्ष लावून हा कार्यक्रम विद्यार्थी दिवस साजरा करण्यात आला व हा कार्यक्रम महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदेव बाबासाहेबजी पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच शाळेचा पहिला दिवस असल्याने इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या व आयुष्याची नवीन सुरुवात करणाऱ्या विद्यार्थ्यांना रोपे देऊन व त्यांच्या छोट्या हाताने वृक्षारोपण करून त्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच या कार्यक्रमास उपस्थित गावातील नागरिक व ग्रामपंचायत सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी सामाजिक वनीकरण अहमदपूरच्या शिल्पा गीते व विठ्ठल देवकते आणि शिक्षकवृंद उपस्थित होते. SS India news Ahmadpur प्रतिनिधी अजय भालेराव.